उपोषण 100% अंतरवलीतच होणार, पण थोडं पुढे जायचं असं काही लोक म्हणतात. आझाद मैदानावर उपोषण होण्याची देखील शक्यता आहे. उपोषण होणार असून ते सामूहिक उपोषण होणार आहे, मात्र आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. दरम्यान प्रत्येकाला उपोषण करण्याचा अधिकार आहे. मी कधीच ओबीसी बांधव आणि त्या समाजाला विरोधक मानलेलं नाही. मी सामान्य ओबीसींना एका शब्दानं देखील दुखावलं नाही. आम्हाला ओबीसींचा विरोध नाही, थोड्याफार नेत्यांचा विरोध आहे. तुमच्यामुळे धनगर आरक्षणाला धक्का लागत नाही. त्यांचे नेते विनाकारण आमच्या विरोधात जात आहेत. सगळ्या पक्षात आमचा मराठा समाज आहे. सगळ्या आमदारांना मराठे आता बोलायला लावणार असं ते म्हणाले. मराठ्यांची बेमानी करायची नाही, तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार आहे. सत्ता आली किंवा बहुमतानं आलो म्हणून बेमानी करायची नाही, पहिल्यासारखं लफड्यात पडायचं नाही. मराठ्यांपुढे कोणतेही सत्ता हे टिकू शकत नाही. एकदा एकदा का मराठा रस्त्यावर उतरला ना मग तुमचं काही खरं नाही. सत्ता आली म्हणून मस्तीत यायचं नाही आणि वेड्यावाणी करायचं नाही. मस्ती ही मराठ्यांपुढे टिकत नाही आणि आम्ही ती टिकूही देणार नाही असा इशारा मनोज जरांगे यांनी यावेळी बोलताना दिलाय.